आपल्या शहरातील जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी एस एफ एन न्यूज चॅनल ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा दौरा आहे जनसंपर्क अभियान हो आणि लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी ऐकण्यासाठी ते आजार हो तुमची काय चर्चा झाली आणि काय समस्या चर्चा आमची लाईट च्या विषय झाली रोडचे विषय झाली किंवा घरगुती काय प्रॉब्लेम मीटर झाली डीपी झाली बरेच चर्चा झाले चर्चा विषय महत्वाचा म्हणजे आबा कसं आहे की आम्ही ऑफिसला जरी गेलो तरी आपण आमची कामं केलेली असत आज घरापर्यंत आलेत म्हणून आम्ही चर्चा करून आमच्या ग्रुपमधन व चार विषय मांडायला आम्ही मांडलेत आमचा विषय महत्वाचा आहे अबानी इथं बोलण्याचा एकच विषय त्यांच्या गाव भेटी दरम्यान की अबानी ह्या वेळेस पूर्णपणे आमदारकीची तयारी करून आमदारकी लढावी आणि आमदारकी लढत असताना कुणाच्याही शब्दाला न बळी पडता लढण्याचा निर्णय आबाचा असेल तर आम्ही सगळे मतदार अधिक आमची ग्रुपची लोक हे काजीवस्ती बनसोडवस्ती सगळेच आहेत इथं म्हणजे सिर्फ फक्त काजीवस्ती स्टॉपचं नाव दिलेलं इथं टोटली इथे बनसोडवस्तीचे कार्यकर्ते व्यवस्थित आहेत बाकीचे पण आहेत सगळे आमची अपेक्षा आहे की बाबाने आमदारकी ह्या वेळेस लढावी कारण आता पण भरपूर सगळ्यांना कर केलंय आमची एक अपेक्षा आहे की आमचे आजोबा म्हणा थोडक्यात त्यांचे वडील होते ते होते त्यानंतर आमचे पप्पा यांना मामा म्हणा माझे भाचा म्हणून मानत होते आमचे वडील वारले आता पैलवान साहेब रामबाई काजी हे सगळे म्हणजे त्यांचे म्हणजे मामाच्या नाते रिलेशन आहेत आणि हे जे आमचे रिलेशन असतात आम्हाला अपेक्षा आहे की आमच्या घरातला माणूस एकदा आमदार व्हावा हो, काम तर करते आबा आबा काही असू दे बाबा कामं करते त्यात आमची अडचण नाहीये पण आज आमचं स्पष्ट असं मत आहे की बाबाने ह्यावेळेस आमदारी लढावी कोणाच्या ही शब्दाला बळी न पडता कुठं न थांबता शब्द आबा आमदारकी लढावी हे आमचं स्पष्ट मत आहे okay. माझा आता हे पंचेचाळीसावा दिवस आहे सांगोला तालुक्यामध्ये मी रोज सकाळपासून सकाळी नऊ वाजल्यापासून संध्याकाळी अकरा वाजेपर्यंत गावभेर दौऱ्यामध्ये प्रत्येक वाडी वस्ती लोकांच्या अडी अडचणी बांधावर जाऊन प्रत्येकाच्या जा समस्या सोडवण्याचं काम करतोय बहुतांशी समस्या पन्नास साठ टक्के तर मी जागेवर बसूनच अधिकाऱ्यांच्या माध्यमातून लोकांच्या अगदी किरकोळ किरकोळ समस्या आहेत कोण पोचत नाही म्हणून मी आज जाणीवपूर्वक या तालुक्या गेली पस्तीस वर्षापासून या तालुक्यातल्या सर्वसामान्य अल्पसंख्याक मागासवर्गीय दुर्बल घटक या सगळ्या घटकांशी माझा अतिशय जिवाळ्याचा आणि सलोख्याचा नातं आहे त्यामुळं काम करणं हा माझा स्वभाव धर्म आहे हा म्हणजे वडील असतील माझी आई असतील एक घराण्याचा वारसाच माझ्या रक्तामध्ये उतरलेला आहे की उपेक्षितांना मदत करणं आणि तो दृष्टिकोन ठेवून मी हा गावभेट दौरा आयोजित केलेला आहे आम्ही या दौऱ्यामध्ये पाहिलंय की लोकांची मागणी आहे आज सुद्धा या नाद्रे गावातील लोकांची अशी इच्छा आहे की तुम्ही अ विधानसभा लढवाय आणि लोकांची इच्छा आहे तुमचं काय मत आहे कसं पाहिजे आता हे का लोकांची तीस पस्तीस वर्ष सेवा करत असल्यामुळे तालुक्यातली जी जनता आहे माझ्यावर प्रेम करणारी त्या लोकांचं मत सगळीकडचं जास्त की आता तुम्ही वीस वर्ष मान्य आमदार साहेबांना मदत केली अगदी मानापासून पाच वर्ष विद्यमान आमदार आहेत शहाजी बापू त्यांनाही मदत केलेली आहे आज मी आणि शहाजी बापू आम्ही मिळूनच आहोत दोघंही भविष्य काळात आम्ही मिळूनच राहणार आहोत लोकांची अपेक्षा की आता सगळ्यांना तुम्ही दिलेला आहे याला तुम्ही उभारलं पाहिजे लोकांची अपेक्षा मागणी रास्त आहे पांडुरंग त्यांच्या मागणीला निश्चितपणाने यश दिल असं मला वाटतंय विरोधकांना त्यांचं मनाचं सांत्वन स्वतःच करण्यासाठी त्याला असंच वाटत असतं कायमस्वरूपे मागच्या वेळेला असंच होतं सगळ्याला पण शेवटी आम्ही दोघं शेवटच्या टप्प्यात एक जाणून बापूला आमदार मी केलं आज बापू माझ्या घरातले वरिष्ठ ज्येष्ठ आहेत घर कुटुंब एकत्रित ठेवणं हे ज्येष्ठाचं काम आहे त्यामुळे बापू हे कुटुंब एकत्रित ठेवतील असं निश्चितपणानं मला वाटतंय धन्यवाद